आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
साताऱ्यात राजेशाही मनोमिलन कायम, लोकहिताविरुद्ध कोणी असेल तर विरोध ठाम, उदयनराजे. साताऱ्यातील राजकीय वातावरणात गेल्या काही दिवसांपासून शांतता आणि समेटाचा सूर दिसून येतो आहे. एकेकाळी टोकाचा राजकीय संघर्ष असलेले खासदार उदयनराजे भोसले आणि मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्यात झालेलं मनोमिलन आता चर्चेचा विषय ठरत आहे. लोकसभा निवडणुकीत दोन्ही राजांनी एकत्रितपणे काम केल्यानं साताऱ्यात नव्या राजकीय समीकरणांची चर्चा रंगली आहे. मात्र आता आगामी नगरपालिका निवडणुकीतही हा राजेशाही मिलाप कायम राहणार का असा प्रश्न उपस्थित होत असताना उदयनराजेंनी आज सूचक प्रतिक्रिया दिली. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना उदयनराजे म्हणाले, आमचं मनोमिलन झालंय, पण पत्रकारांनाच खुराक पाहिजे, नाहीतर तुमचे पेपर व चॅनल कसे चालणार? लोकहिताच्या विरोधात कोणी असेल तर मी कायम विरोधातच राहील. दोघे राजे एकत्र असले तरी त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र निवडणूक तयारीची चुरस कायम असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. चला तर मग पाहूया उदयनराजेंचे हे वक्तव्य. प्रतिनिधी सकलेन मुलानी.
असं मनोमिलनाबाबत काय चर्चा?
कुठल्या म्हणून?
नगरपालिका, ZP, panchayat समिती.
काय माहिती आहे का, तुम्ही लई तयारी. मनोमिलन सगळं झालंय, पण सारखं मनोमिलनच्या बाबतीत काय म्हणू, ते तुम्हाला वाटतंय की अजून मनोमिलन झालं नाही, ते पण तुमचं पण बरोबर आहे हो. हे तुम्हाला मी दोष म्हणजे तुमच्या ठिकाणी म्हणजे तुमच्या अँगलने जर विचार केला तुम्ही करताय ते बरोबर करताय, योग्यच आहे. नाहीतर तुम्हाला खुराक मिळणार नाही, वर्तमानपत्र चालणार नाही, त्याच्यामधनं चॅनल चालणार नाही. चालेल. हे बघा, माझं कोणाबरोबरही भांडण नाही, फक्त लोकांच्या हिताविरोधात कोणी जरी असलं तर मी आवाज उठवतो, ते काय माझं पर्सनल काय नाही. आणि जे जे त्या लोकांच्या हिताचा विचार करतात त्या सगळ्यांबरोबर माझं म्हणजे मनोमिलन म्हणण्यापेक्षा त्यांच्याशी मी सहमतच आहे ना. मी थोडे म्हणतो की माझ्या विचाराशी तुम्ही सहमत राहा. शेवटी लोकप्रतिनिधी ह्या नात्याने ज्यावेळेस लोकं आपल्याला निवडून देतात, मग जे कोण असेल, मग आमदार, खासदार, मंत्री फिंत्री हे ते, किंवा मग तुमचं ZP, panchayat समिती, नगरसेवक, लोकांची अपेक्षा असतात की लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून जास्तीत जास्त जेव्हा आपण निवडून देतो लोकांची सेवा व्हावी. आणि त्यात सगळ्यात मोठं म्हणजे लोकांना एकत्र ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. नाहीतर मला सांगा ना, आता छत्रपती शिवाजी महाराजांचंच बघा ना, संपूर्ण त्यांचं अख्खं संपूर्ण आत्मचरित्र वाचलं, त्यांनी कधी भेदभाव केला नाही की हा इकडं तिकडं तिकडं, असं नसतं काय.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.